amravati त मध्यरात्री भरधाव वेगात जाणाऱ्या फॉर्च्युनर वाहनाचा भीषण अपघात. गाडीने घेतल्या सलग पलट्याच पलट्या आणि वाहनांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. पण या अपघातामागील नेमके कारण काय? चालक एकटाच होता की आणखी कोणी त्याच्या सोबत होते? पोलीस तपास करीत आहेत. पाहूया सविस्तर बातमी.
गौरी इन समोरील नवीन बायपास रस्त्यावर शुक्रवारी मध्यरात्री एक पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर भरधाव वेगाने पलटी झाली. वाहनाचा क्रमांक MH 27 AC 0022 असून त्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघातानंतर चालक जवळच्या रुग्णालयात दाखल आहे. मात्र गाडीमध्ये आणखी कोणी होते का याचा अजून उलगडा झालेला नाही. गाडगेनगर पोलीस या घटनेची कसून चौकशी करत आहे.
तर हा अपघात नेमका झाला कसा, गाडीत अजून कोण होते, नंबर प्लेट का गायब होत्या, हे सर्व गाडगेनगर पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास कामाला लागले आहेत. कधीपर्यंत तपास पूर्ण होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.